नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. शाळासिध्दी व्हिडिओ मालिका भाग क्रमांक 4 मध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. शाळासिद्धीमध्ये माहिती भरण्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी आपण पोर्टलला लॉग इन करून घेऊया. युजरनेम आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी आपण सबमिट म्हणू. सबमिट म्हटल्याच्या नंतर आपण आपल्यासमोर आपल्या शाळेचं शाळासिद्धीचं सेल्फ इव्हॅल्युएशन डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होणार आहे. सेल्फ इव्हॅल्युएशन डॅशबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी पाहू शकता की आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये लर्नर, त्यानंतर टीचर यांची माहिती आपण व्हिडिओ क्रमांक भाग 2 आणि भाग 3 मध्ये आपण अनुक्रमे पाहिलेली आहे. आज आपण या ठिकाणी शाळासिद्धीचे जे काही 7 क्षेत्र आहेत त्या 7ही क्षेत्राची पैकी एका क्षेत्राची, पहिल्या क्षेत्राची आपण या ठिकाणी आज माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे स्कूल इव्हॅल्युएशन कॉम्पोजिट मॅट्रिक्स. या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्यासमोर शाळासिद्धीचे जे काही 7ही क्षेत्र आहेत या 7ही क्षेत्रापैकी दिसत असलेल्या 7ही क्षेत्रापैकी ज्या क्षेत्रावर आपण क्लिक करू त्या क्षेत्राची आपल्याला माहिती भरता येणार या ठिकाणी आहे. परंतु सर्व क्षेत्राची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल. म्हणून या ठिकाणी आपण डोमेन 1 इन्फो हे जे काय आहे म्हणजे शाळासिद्धीचं क्षेत्र पहिलं क्षेत्र जे आहे तर त्या क्षेत्राची माहिती कशी भरायची या संदर्भात आपण या ठिकाणी आज माहिती पाहणार आहोत. चला तर मग क्षेत्र 1 याच्या संदर्भातील माहिती कशी भरायची याविषयी आपण माहिती पाहू. सर्वप्रथम दिसत आहे आपल्या या ठिकाणी आपण जसं स्कूल इव्हॅल्युएशन कंपोजिट मॅट्रिक्सवर क्लिक केल्यानंतर 7 क्षेत्राविषयी माहिती या ठिकाणी आपल्यासमोर ओपन झाली आहे. आपण डोमेन 1 इन्फो यावर या ठिकाणी क्लिक करत आहोत. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारे आपल्या शाळेचा जो काही शाळेतील क्षेत्र क्रमांक 1 शाळासिद्धी हे भरण्यासाठी याच ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी ते ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो स्कूल इव्हॅल्युएशन कंपोजिट मॅट्रिक्स या ठिकाणी आपल्याला लिहून आहे. त्यानंतर खाली लिहिलेलं आहे domain 1 enabling resource of school availability adequacy and usability.
Core standard 12 academic year 2018-19. म्हणजे काय की एकूण या ठिकाणी सांगितलं आहे की डोमेन 1 या ठिकाणी आपण हे पाहणार आहोत की रिसोर्स ऑफ स्कूल अवेलेबिलिटी म्हणजे काय की या ठिकाणी आपल्याला दिसत आहे अवेलेबिलिटी अँड ॲडिक्वेसी या ठिकाणी आपण पाहू शकतो, झूम होत आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि दुसरं आहे की युजेबिलिटी, या ठिकाणी युजेबिलिटी हा शब्द आहे, तर हे युजेबिलिटी या ठिकाणी आपण पाहू शकतो, लेवल, क्वालिटी अँड युजेबिलिटी. आणि त्यानंतर अजून एक माहिती दिली आहे की कोर स्टँडर्ड 12 म्हणजे या ठिकाणी गाभा मानक हे जे काही आपण खाली पाहू शकतो, school premises, playground and equipment material, त्यानंतर classroom and other rooms, electricity and gadgets, त्यानंतर लायब्ररी, त्यानंतर लॅबोरेटरी, असे मिळून हे टोटल एकूण सर्व काही 12 गाभा मानक आहेत. कोर स्टँडर्ड्स 12 म्हणजे 12 गाभा मानक आहेत. आणि यापैकी अकॅडमिक इयर 2018-19 या शैक्षणिक वर्षाची माहिती आपल्या या ठिकाणी भरायची आहे. तर या ठिकाणी माहिती कशी भरायची आहे तर हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी अजून एक माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत, ते अशा प्रकारची की आपले जे काही 12 गाभा मानक आहेत हे आपल्याला थोडेसे पहिले यापूर्वीच्या स्लाईडवर स्पष्टपणे दिसत नव्हते, या ठिकाणी आपण थोडे क्लिअर करून या ठिकाणी आपण ते पाहू शकतो. स्कूल प्रिमायसेस, प्लेग्राऊंड, त्यानंतर 3 नंबर क्लासरूम, 5 इलेक्ट्रिसिटी, 6 लायब्ररी, 7 लॅबोरेटरी, खाली कम्प्युटर, नंतर रॅम्प, नंतर MDM, नंतर ड्रिंकिंग वॉटर, नंतर हँडवॉश फॅसिलिटी आणि नंतर टॉयलेट. अशा प्रकारचे काही 12 गाभा मानक आहेत यांची माहिती कशी भरायची या संदर्भातली आपण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासमोर या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी जसं आपण छोट्या छोट्या याच्यामध्ये अर्धा अर्धा भाग करून या ठिकाणी पाहत आहोत, जसं आपल्या या ठिकाणी पूर्णपणे एकत्रित दिलेला आहे हा भाग आणि या बाजूचा हा भाग जसं आपल्या या ठिकाणी एकत्रित दिलेला आहे तसं आपण या ठिकाणी अर्धा अर्धा भाग करून या ठिकाणी आपण पाहत आहोत. या ठिकाणी दिसत आहे लेवल अवेलेबिलिटी अँड ॲडिक्वेसी, त्याच्यामध्ये लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 आणि NA दिसत आहे. त्यानंतर NA म्हणजे या ठिकाणी not applicable, लागू नाही. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 2 नंबरच्या याच्यामध्ये लेवल, क्वालिटी अँड युजेबिलिटी. याचा अर्थ असा होतो की <clears throat> या ठिकाणी आपण पुढची एक आणखीन एक माहिती पाहू की priorities the area of improvement, म्हणजे आपण या ठिकाणी इम्प्रूव्हमेंटसाठी आपल्या शाळेसाठी किंवा या क्षेत्र क्रमांक 1मध्ये जे काही 12 गाभा मानक आहेत यांच्या इम्प्रूव्हमेंटसाठी या ठिकाणी आपल्याला प्रायोरिटी द्यायची आहे, तर ती कशी द्यायची आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर एकूणच काय की या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शाळा सिद्धीचे एकूण जे काही 7 क्षेत्र आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये फक्त एकदाच लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 आणि NA हे पर्याय आहेत. परंतु हे एकच क्षेत्र असं आहे की यामध्ये दोन वेळा लेवल 1, लेवल 2, लेवल 3 आणि परत एकदा आणखीन डबल लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 अशा प्रकारचं दोन वेळा आहे. त्याचं कारण असं आहे की शाळेच्या संबंधी ज्या काही भौतिक सुविधा आहेत, जे काही सोर्स आहेत, तर ते सोर्स आपण उपलब्ध करू शकतो. म्हणून ते सोर्स किती प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि उपलब्ध असले सोर्स पर्याप्त आहेत का, त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी लिहून दिलेलं आहे लेवल अव्हेलेबिलिटी अँड ॲडिक्वेसी, म्हणजे संबंधित बाबीची हे जे काही 12 गाभा मानक आहेत, हे 12 गाभा मानकं आपल्याकडे किती प्रमाणात उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत आणि त्याची पूर्तता आहे का, म्हणजे ते पर्याप्त आहेत का, ॲडिक्वेसी म्हणजे पर्याप्तता आहेत का. त्यानंतर पुढचा या ठिकाणी भाग दिलेला आहे की लेवल क्वालिटी अँड युजेबिलिटी, म्हणजे ते गुणवत्तेसाठी उपयुक्त आहेत का. अशा प्रकारे या ठिकाणी दोन भागामध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. यानंतर आपण पुढे पाहूया की लेवल अवेलेबिलिटी अँड ॲक्युरेसी. आता समजा असं गृहीत धरूया की या ठिकाणी पहिला मुद्दा आहे स्कूल प्रिमायसेस, म्हणजे शाळेचं पटांगण किंवा शाळेचं आवार. हा या ठिकाणी आपला पहिला मुद्दा आहे स्कूल प्रिमायसेस आणि स्कूल प्रिमायसेस. तर या ठिकाणी असं गृहीत धरूया आपण की आपल्या शाळेला या ठिकाणी लेवल 1, समजा असं गृहीत धरूया की आपल्या शाळेला या ठिकाणी पटांगण नाही, शाळेसाठी पटांगण नाही, म्हणून आपण या ठिकाणी असं गृहीत धरू की लेवल 1 आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जर आपल्याकडे पटांगण जर उपलब्ध, कारण हे 1 2 3 पहिले जे आपल्या या ठिकाणी दिसत आहे ते 1 2 3 याच्यामध्ये आपण कोणत्या ठिकाणी टिक करणार आहोत त्याच्यावरच आपण या ठिकाणी कुठे टिक करणार आहोत हे डिपेंड होणार आहे. त्याचं कारण असं आहे की जर आपण शाळेचं पटांगण समजा जर या ठिकाणी लेवल 1 घेतली, आपल्याकडं पटांगण उपलब्ध नाही आणि उपलब्ध नाही म्हणजेच ते पुरेसंही नाही, तर आपण या ठिकाणी त्याचा उपयोग लेवल 3 करू शकत नाही, म्हणजे त्याचा गुणवत्तेसाठी खूप उपयोग आहे असं आपण सांगू शकत नाही, किंवा त्याचा आपण गुणवत्तेसाठी मध्यम उपयोग करतो असंही आपण सांगू शकत नाही, किंवा आपण लेवल 1 त्याचं घेऊ शकतो की आपण शाळेकडं आमच्याकडं पटांगणच उपलब्ध नाही त्यामुळं आपण लेवल N1 घेऊ शकतो. किंवा असंही होऊ शकतं की जर आपल्या शाळेला हे जर लागूच नसेल तर ते आपण या ठिकाणी NA देऊ शकतो, परंतु शाळेचं पटांगण ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे विद्यार्थ्यांच्या खेळण्यासाठी किंवा इतर कामांसाठी, त्यामुळे आपण या ठिकाणी NA देऊ शकत नाही.
आपण ते उपलब्ध करून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर या लेवल नेमकं कशा ठरवायच्या याच्या संदर्भामध्ये कोणत्या प्रकारची वर्णनविधानं आहेत या संदर्भातही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर समजा शाळेचं जे काही पटांगण आहे, स्कूल प्रिमायसेस जे आहे, तर स्कूल प्रिमायसेस ठरवताना किंवा इतर खालचे जे काही आपल्या या ठिकाणी दिसत आहेत हे वेगवेगळे गाभा मानकं, ही गाभा मानकाच्या संदर्भामध्ये आपल्या शाळेचा दर्जा किंवा क्षेत्र क्रमांक 1 मध्ये माहिती भरत असताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टी किंवा कोणती कोणती वर्णन विधानाचा आपण अभ्यास करायचा या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी वर्णन विधान आपल्याला दिलेले आहेत की समजा आपण शालेय परिसराच्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहतो, जर आपण क्षेत्र 1 जर निवडला तर आपण या ठिकाणी दिलेली माहिती काळजीपूर्वक पाहूया किंवा वाचूया आणि त्या संदर्भानं आपण ठरवून घेऊया की आपली शाळा या वर्णन विधानाच्या अनुषंगाने आपली शाळा कुठे आहे. जर आपण समजा एक स्तर लेवल 1 जर निवडणार असू तर मग आपल्या शाळेला मोकळी जागा अपुरी व परिपाठासाठी मर्यादित जागा, कच्ची अर्धपक्की तंबू प्रकारची इमारत उपलब्ध, सुरक्षा भिंत कुंपण अस्तित्वात नाही किंवा सलग नाही, मोठ्या अंतरावर आहे, कुंपणाच्या आत बगीचा झाडे नाहीत, अशा प्रकारची जर आपली परिस्थिती असेल तर आपण लेवल 1 निवडायची. जर आपल्याला लेवल 2 निवडायची असेल तर मोकळी व बांधकाम केलेली जागा सभागृह प्रार्थनेच्या जागेसह पुरेशी मात्र सर्व विद्यार्थ्यांना सामावून घेण्यास अपुरी, सुरक्षा भिंत कुंपणासह मात्र प्रवेशद्वाराविना पक्की इमारत अस्तित्वात, कुंपणात काही बगीचा झाडे, या प्रकारे जर आपण आपली शाळा असेल तर आपण या ठिकाणी स्तर 2 निवडायचा आहे. समजा आपल्याकडं स्तर 3 निवडायचा आहे तर आपण या ठिकाणी प्रार्थनेसाठी ठराविक जागेसह विद्यार्थ्यांच्या मुक्त संचारासाठी भरपूर व मोकळी बांधलेली जागा, प्रवेशद्वार व झुडपासह सुरक्षित भिंत अस्तित्वात, सुरक्षित सुस्थितीत ठेवलेली बाग व हिरवळ, या प्रकारामध्ये जर आपण आपली शाळा बसत असेल तर आपण या ठिकाणी स्तर 3 निवडायचा आहे. यापूर्वीच मी जेव्हा सांगितलं होतं की आपल्याकडं स्तर 1 मध्ये आपण कोणत्या प्रकारामध्ये बसतो या प्रकारावरच आपला पुढचा या ठिकाणी, कारण का की आपल्याकडं असलेली उपलब्ध बाब आणि ती आपल्याला उपलब्ध असली पुरेशी आहे का, म्हणून उपलब्धता आणि पर्याप्तता याचा आपला विचार करूनच या ठिकाणी उपलब्ध आणि पर्याप्त असलेली बाब ही गुणवत्ता आणि साठी किती प्रमाणात उपयुक्तता आहे. थोडक्यात काय, इथं मी फक्त एवढंच सांगन सोप्या शब्दामध्ये, जर एखादी गोष्ट आपल्याकडे असेल स्तर 1मध्ये किंवा 2मध्ये किंवा 3मध्ये ज्या प्रमाणात ते आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच प्रमाणात आपण तिचा गुणवत्तेसाठी उपयोग करू शकतो. परंतु जर एखादी बाब आपल्याकडे या ठिकाणी जर नसेलच किंवा अत्यंत कमी असेल तर त्याचा गुणवत्तेसाठीही आपण या ठिकाणी त्या प्रकारेच उपयोग करू शकतो. म्हणजे भरपूर जर असेल तर आपण त्याचा गुणवत्तेसाठी भरपूर उपयोग करू, मध्यम जर असेल तर त्याचा उपयोग आपण गुणवत्तेसाठी मध्यमच होईल, आणि जर नसेलच किंवा एकदमच अपुरे असेल तर त्याचा उपयोगसुद्धा गुणवत्तेसाठी आपल्याला तेवढ्याच प्रमाणामध्ये होणार आहे. त्यानंतर क्षेत्र क्रमांक 1 मधील गाभा मानक जे काही 12 आहेत पैकी दुसरं गाभा मानक असं आहे क्रीडांगण क्रीडा साधने साहित्यासह. जसं शालेय परिसराच्या बाबतीत जसं आपण आता या ठिकाणी बोललो त्याचप्रमाणे क्रीडांगण आणि याच्या संदर्भातही आपल्या या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत, याचाही आपण या ठिकाणी माहिती भरताना अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं गाभा मानक यातलं आहे की वर्ग खोल्या आणि इतर खोल्या याच्या संदर्भातही माहिती आपण अभ्यासायची आहे आणि माहिती अभ्यासून झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या क्षेत्र क्रमांक 1 मध्ये माहिती भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी गाभा मानक आहे 4 विद्युत आणि विद्युत उपकरणे याच्या संदर्भातही सेम आहे. त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी पुढचं गाभा मानक आहे ग्रंथालय, पुस्तके अपुऱ्या संख्येने आहेत, म्हणजे स्तर 1, स्तर 2, स्तर 3, स्तर 1, स्तर 2, स्तर 3 अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. पुढचं गाभा मानक आहे प्रयोगशाळा आणि त्याच्यानंतरचं गाभा मानक आहे संगणक जेथे तरतूद उपलब्ध आहे अशा ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी आपण एक बाब विशेष करून लक्षात घ्यायची आहे की सर्व क्षेत्रामध्ये स्तर 1, स्तर 2, स्तर 3, परत आणखीन एकदा स्तर 1, स्तर 2, स्तर 3 अशा प्रकारची माहिती सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला भरायची नसून स्तर 1, स्तर 2, स्तर 3, स्तर 1, स्तर 2, स्तर 3 हे फक्त क्षेत्र क्रमांक 1 मध्येच आहे. सर्व इतर राहिलेल्या 2 ते 7 या राहिलेल्या 6 क्षेत्रामध्ये फक्त तुम्हाला एकदाच स्तर 1, स्तर 2 आणि स्तर 3 अशा प्रकारची माहिती भरण्यासाठी उपलब्ध होईल. हे फक्त 2 वेळा फक्त पहिल्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आहे. त्याचं कारण असं आहे की तुमच्याकडं ही गोष्ट उपलब्ध किती आहे आणि पर्याप्त पुरेशी आहे का, पर्याप्तता आहे का, आणि त्यावरच आधारित त्याचा तुम्ही गुणवत्तेसाठी उपयोग किती प्रमाणात करत आहात किंवा गुणवत्तेसाठी त्याचा किती उपयोग आहे, फक्त या बाबीसाठीच या ठिकाणी आपल्याला ही क्षेत्राचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करून माहिती भरायची आहे. त्यानंतर या क्षेत्रामधील पुढचं गाभा मानक आहे उतरता रस्ता म्हणजेच रॅम्प. रॅम्पची परिस्थिती आपल्या शाळेमध्ये कशी आहे या संदर्भातही आपण या ठिकाणी अभ्यास करून माहिती भरायची आहे. त्यानंतर पुढचं गाभा मानक आहे मध्यान्ह भोजन, स्वयंपाकगृह आणि भांडी जेथे स्वयंपाक शालेय परिसरात केला जातो. या गाभा मानकाच्या संदर्भात आपली शाळा यापैकी नेमकं कोणत्या ठिकाणी आहे या संदर्भातही आपण अभ्यास करायचा आहे आणि या ठिकाणी आपली माहिती भरायची आहे. त्यानंतर पुढचं गाभा मानक आहे पेयजल. या संदर्भातही आपण स्तर 1, 2, 3 पैकी आपण नेमकं कोणत्या ठिकाणी आपली शाळा आहे याची सविस्तर आपण माहिती या ठिकाणी पाहायची आणि आपल्या शाळेची माहिती भरायची. त्यानंतर पुढचा गाभा मानक आहे हात धुण्याची जागा. या संदर्भातही आपण स्तर 1, स्तर 2 आणि स्तर 3 मध्ये आपली शाळा कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या स्तरावर बसते याचा व्यवस्थित सविस्तर अभ्यास करायचा आहे आणि त्याची आपण या ठिकाणी माहिती भरायची आहे. यानंतर पुढचं गाभा मानक आहे स्वच्छतागृह. याच्या संदर्भातही आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या माहिती घेऊ आणि आपल्या ऑनलाईनमध्ये आपण याची माहिती भरू. आता <clears throat> या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे अशी की या ठिकाणी आपण पाहत आहात की priorities the area of improvement या ठिकाणी सिलेक्टचं बटन आहे. या ठिकाणी सिलेक्टचं बटन आहे प्रत्येक गाभा मानकासमोर. तर या ठिकाणी सिलेक्टच्या बटनावर आपण जेव्हा क्लिक करू तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणाहून 3 ऑप्शन येतील, लो, मीडियम आणि हाय. तर लो, मीडियम म्हणजे हाय हे आपण कशासाठी वापरायचे किंवा कसे वापरायचे याचा उपयोग या ठिकाणी मी सांगतो. समजा शालेय परिसर, समजा आपण या ठिकाणी यातील क्षेत्र क्रमांकचा 1चा विचार, क्षेत्र क्रमांक 1 मधील पहिला जो काही गाभा मानक आहे स्कूल प्रिमायसेस या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. स्कूल प्रिमायसेस, स्कूल प्रिमायसेसचा आपण ज्यावेळेस उपयोग करू, माहिती भरू, असं गृहीत धरू की या ठिकाणी आपण स्कूल प्रिमायसेस म्हणजे आपल्याकडे भरपूर जागा उपलब्ध आहे. <clears throat> म्हणून या ठिकाणी आपण पहिल्या अवेलेबिलिटी आणि ॲक्युरेसीमध्ये या ठिकाणी आपण लेवल 3 दिलेला आहे आणि त्याचा गुणवत्तेसाठी उपयोगसुद्धा या ठिकाणी कसा आहे, 3 आहे. म्हणून आपण या ठिकाणी सिलेक्ट या बटनावर क्लिक करून त्याच्यापैकी आपण या ठिकाणी लो घेऊ. थोडक्यात या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगेल, जर समजा आपल्याकडे एखादी बाब ही जी काही माहिती आहे ही माहिती आपण या ठिकाणी प्रायोरिटीज सिलेक्शन कसं करायचं याच्या संदर्भात असल्याकारणाने ही माहिती आपण या ठिकाणी काळजीपूर्वक ऐकायची आहे. थोडक्यात असं की जर आपल्याकडं एखादी बाब कमी आहे तर आपण लेवल 1 घेऊ, जर आपल्याकडे एखादी बाब मध्यम आहे तर आपण लेवल 2 घेऊ, जर आपल्याकडे एखादी बाब लेवल 3 आहे तर आपण भरपूर आहे तर आपण लेवल 3 घेऊ. या ठिकाणी जर आपण लेवल 1 घेतली याचा अर्थ असा होतो की ती बाब आपल्याकडं कमी आहे, मग आपण ती मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रायोरिटीज काय देऊ? जर आपल्याकडे ती बाब कमी असेल तर ती मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रायोरिटीज सिलेक्ट या बटनावर क्लिक करून हाय देऊ, म्हणजेच आम्ही ती बाब मिळवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर जर आपण या ठिकाणी लेवल 2 घेतली म्हणजे आमच्याकडं एखादी बाब ही मध्यम स्थितीत आहे तर आपण सिलेक्ट या बटनावर क्लिक करून आपण या ठिकाणी त्याला मीडियम ही प्रायोरिटी देऊ. आणि जर आपल्याकडं लेवल 3ला आपण जर या ठिकाणी क्लिक केलं असेल तर आपण या ठिकाणी सिलेक्ट या बटनावर क्लिक करून त्या गोष्टीसाठी प्रायोरिटी आपण लो देऊ का की लेवल 3 म्हणजे ती बाब आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे म्हणून त्या बाबीसाठी आपण प्रायोरिटीज काय देऊ, एकदम लो देऊ का की आपल्याकडे ती गोष्ट भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. या ठिकाणी लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 हे यांना आपण एका दृष्टीनं गुणांकन असंही पाहू शकतो. लेवल 1 म्हणजे 1 मार्क, लेवल 2 म्हणजे 2 मार्क आणि लेवल 3 म्हणजे 3 मार्क. म्हणजेच लेवल 1 जर आपण क्लिक केलं असेल तर आपण या ठिकाणी 1 मार्क घेतला म्हणजे आपल्याला त्यामध्ये खूप काम करण्याची आवश्यकता आहे म्हणून आपण या ठिकाणी सिलेक्टमधून त्याला प्रायोरिटी हाय देऊ. लेवल 2 दिली म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे मध्यम स्वरूपामध्ये ती बाब उपलब्ध आहे म्हणून आपण या ठिकाणी त्याला काय करूया, आपण प्रायोरिटी मीडियम देऊ. आणि लेवल 3 घेतलं म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे ती बाब भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे म्हणून आपण या ठिकाणी त्याला प्रायोरिटी एकदम लो देऊ. त्याला मिळवण्यासाठी प्रयत्न आपला थोडा कमी राहील, इतर बाबी मिळवण्यासाठी आपला प्रयत्न शाळेसाठी जास्त राहील. अशा प्रकारे <clears throat> या सर्व बाबींचा विचार केल्याच्या नंतर शेवटी हेच जे काही मानक आहे क्षेत्र क्रमांक 1 आहे तर यांचा थोडक्यात मराठीमधून या ठिकाणी एक स्लाईड आहे आणि मराठीमधून गाभा मानकामध्ये या ठिकाणी दिले आपल्याला की पहिलं गाभा मानक आहे शालेय परिसर, नंतर क्रीडांगणे आणि क्रीडा साधने साहित्यासह वर्गखोल्या व इतर खोल्या, विद्युत आणि विद्युत उपकरणे, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक जेथे तरतूद उपलब्ध आहे तेथे, उतरण, रॅम्प, मध्यान्ह भोजन, स्वयंपाकगृह आणि भांडी जेथे स्वयंपाक शालेय परिसरात केला जातो, 10 पेयजल, हात धुण्याची सुविधा, स्वच्छतागृहे, प्रत्येक स्तरामधील एकूण संख्या ही एकूण आहेत गाभा मानके 12. क्षेत्र क्रमांक 1 या क्षेत्राचं नाव आहे शाळेचे सामर्थ्य स्रोत, उपलब्धता, पर्याप्तता आणि उपयोगिता. आणि त्यातील ही क्षेत्र क्रमांक 1 मधील ही आहेत एकूण 12 गाभा मानके. आणि जसे यापूर्वी मी इंग्लिशच्या फॉर्मॅट होता त्यावरही जशा प्रकारे समजून सांगितलं होतं की क्षेत्र 1 कधी घ्यायचं, स्तर 1 कधी द्यायचा, स्तर 2 कधी द्यायचा, स्तर 3 कधी द्यायचा आणि पुन्हा गुणवत्ता आणि उपयुक्ततामध्ये स्तर 1 कधी घ्यायचा, स्तर 2 कधी घ्यायचा, स्तर 3 कधी घ्यायचा. यामध्ये स्तर निश्चितीकरण करताना यापूर्वी जे आपण माहिती पाहिली यापैकी आपण या ठिकाणी कोणता स्तर घेण्यासाठी आपल्याकडे कोणत्या बाबी उपलब्ध असाव्यात याच्या संदर्भातली या ठिकाणी सविस्तर माहिती दिली आहे. याच माहितीचा अभ्यास करून या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील स्तर 1, स्तर 2 आणि स्तर 3 हे कसे निवडायचे, आपण ज्या लेवलला आपली शाळा असेल, आपल्याकडे ज्या सुविधा ज्या लेवलमध्ये उपलब्ध असतील त्या लेवलच्याच दृष्टीनं आपल्या या ठिकाणी माहिती भरायची आहे. क्षेत्र क्रमांक 1च्या संदर्भामध्ये हा जो काही व्हिडिओ आहे हा निश्चितपणे आपल्याला आवडला असेल. जर आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ खाली दिसणाऱ्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भविष्यात बनवलेले नवनवीन व्हिडिओ आपल्या या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या या ठिकाणी पाहण्यास नोटिफिकेशन मिळेल. आणि आत्तापर्यंतचे एकूण आपण चौथा व्हिडिओ भाग आहे. यानंतर क्षेत्र क्रमांक 2 या संदर्भातला व्हिडिओ आपण यानंतर बनवणार आहोत, तोही आपल्याला निश्चित आवडेल. तत्पूर्वी या ठिकाणी क्षेत्र क्रमांक 1 संदर्भामध्ये सर्व माहिती या ठिकाणी आपण सविस्तर भरा आणि काही अडचण आल्यास, काही प्रॉब्लेम असल्यास याच व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट.